होय.
हर्षदा ताईंचं तुम्ही नाव घेतलं.
हो.
त्यांचा कसा सपोर्ट राहिला लाईफमध्ये?
लाईफमध्ये प्रचंड. म्हणजे कारण माझं मी कुणाला लवकर दुखवू शकत नाही, रागवू शकत नाही आणि कोणी त्रास दिला, कोणी अमका त्रास देतो हे कळून देखील मी ते सहन करतो. पण त्या रिॲक्ट होतात, बोलतात आणि सांगतात हे नको, ह्या माणसाने फसवलं वारंवार, तुम्ही ती परीक्षा का घेता?
तर त्यांची आणि तुमची लीडरशिप स्टाईल वेगळी आहे का?
वेगळी वेगळी, डिफरंट अपोजिट आहे.
डिफरंट एकदम?
मी आपला माफ करीत जाणार माणूस. देगा उसका भला म्हणजे त्रास देगा उसका भला आणि जो मदत करतो त्याचंही भलं. माझं मी या पद्धतीने जातो. पण ते तुम्ही त्या ट्रेनिंगमध्ये सांगितलं की तुम्ही you should distinguish, तुम्ही माणसं डिफरन्शिएट केली पाहिजे, चुकीची माणसं बाजूला ठेवली पाहिजे. ते थोडंसं करणं मला जड जातं. तर ते ते सेम ट्रीट करतात, पण ते माणसं डिफरन्शिएट करतात आणि ते करणं गरजेचं आहे.
सगळ्यांना सेम ट्रीट करायला बघतात.
मला तर ते तुमच्या ट्रेनिंगचा मला फार फायदा आला. मी खूप बारकाईनं सगळं त्याच्या नोट्स घेतो, मधून मधून वाचतो. माझ्या ते लक्षात आलं की हे गरजेचं आहे की one should differentiate the people, की चांगलं काम करायला रिवॉर्ड मिळालं पाहिजे, चुकीच्याला ह्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत आणि जो करतो ते त्याला तिथं why we should waste of time.
Correct.
तर हे सगळं ती त्यांच्यात ती क्वालिटी आहे, ते डिफरन्शिएट करतात आणि माणसं आयडेंटिफाय करून त्या करेक्ट त्या दिशेनं ती संस्था नेतात. आणि मी क्वालिटीविषयी मी त्यांच्याशी कॉम्प्रोमाइज करीत नाही. क्वालिटीविषयी त्यांना माहिती आहे की यांना हे चालत नाही म्हणजे नाही. तर मी माझ्या मुद्द्यावर फर्म असतो, ते त्यांच्या मुद्द्यावर फर्म असतात. एकूण त्याच्यातून हिताचे आणि योग्यच निर्णय होतात.